स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत रेल्वे भरती ग्रुप डीस आलेले प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, ज्युनियर पुरुष हॉकी विश्वकप 2025मध्ये भारताने कोणते पदक जिंकले आहे? ऑप्शन क्रमांक 1 सुवर्णपदक, 2 रौप्य पदक, 3 कांस्य पदक, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 कांस्य पदक. ज्युनियर पुरुष हॉकी विश्वकप 2025मध्ये भारताने कांस्य पदक जिंकले आहे. प्रश्न क्रमांक 2, ऑक्टोबर 2025मध्ये गुजरातचे उपमुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली आहे? ऑप्शन क्रमांक 1 भूपेंद्रभाई पटेल, 2 हर्ष संघवी, 3 विजय रुपानी, 4 नितीन पटेल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 हर्ष संघवी. हर्ष संघवी यांनी ऑक्टोबर 2025मध्ये गुजरात राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. प्रश्न क्रमांक 3, 7 डिसेंबर 2025 रोजी भारतीय जनता पार्टीचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? ऑप्शन क्रमांक 1 JP Nadda, 2 Amit Shah, 3 Om Birla, 4 Nitin Nabin. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नितीन नबीन. नितीन नबीन हे 7 डिसेंबर 2025 रोजी भारतीय जनता पार्टीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. प्रश्न क्रमांक 4, भारत 2025मध्ये वैश्विक नवाचार सूचकांकमध्ये कोणत्या स्थानावर गेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 38वा, 2 29वा, 4 40वा, 3 40वा, 4 42वा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 38वा. भारत 2025मध्ये वैश्विक नवाचार सूचकांकमध्ये 38व्या क्रमांकावर गेलेला आहे. प्रश्न क्रमांक 5, आशियाई क्रिकेट कप 2025 कोणी जिंकला आहे? ऑप्शन क्रमांक 1 भारत, 2 पाकिस्तान, 3 बांगलादेश, 4 श्रीलंका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 भारत. आशियाई क्रिकेट कप 2025 हा भारतीय संघाने जिंकला आहे. प्रश्न क्रमांक 6, आंतरराष्ट्रीय गणिती ऑलिम्पियाड 2025मध्ये भारताची कितवी रँक होती? ऑप्शन क्रमांक 1 चौथी, 2 पाचवी, 3 सहावी, 4 सातवी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सातवी. आंतरराष्ट्रीय गणिती ऑलिम्पियाड 2025मध्ये भारताची सातवी रँक होती. प्रश्न क्रमांक 7, वर्ष 2025मध्ये किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आले आहेत? ऑप्शन क्रमांक 1 138, 2 139, 3 140, 4 141. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 139. वर्ष 2025मध्ये 139 व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आले आहेत.
प्रश्न क्रमांक 8, MS Swaminathan पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 1 व्ही नारायण, 2 नितीन गडकरी, 3 डी मुकेश, 4 ॲडमोला ॲडनले. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 ॲडमोला ॲडनले. ॲडमोला ॲडनले यांना MS Swaminathan पुरस्कार 2025 देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 9, मेजर ध्यानचंद पुरस्कार 2025 खालीलपैकी कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 1 मनु भाकर, 2 हरमनप्रीत सिंह, 3 प्रवीण कुमार, 4 वरील सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व. मेजर ध्यानचंद पुरस्कार 2025 हा मनु भाकर, हरमनप्रीत सिंह, 3 प्रवीण कुमार या तिघांना देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 10, 2025मध्ये ऑस्करचे कितवे संस्करण पार पडले आहे? ऑप्शन क्रमांक 1 95वे, 2 96वे, 3 97वे, 4 98वे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 97वे. 2025मध्ये ऑस्करचे 97वे संस्करण पार पडले आहे. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणती एक अदिश राशी आहे? ऑप्शन क्रमांक 1 विद्युतधारा, 2 विस्थापन, 3 त्वरण, 4 वेग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 विद्युतधारा. विद्युतधारा ही एक अदिश राशी आहे. प्रश्न क्रमांक 12, अक्रिय गॅस ही आवर्त सारणीच्या कोणत्या ब्लॉकमध्ये असते? ऑप्शन क्रमांक 1 एस ब्लॉक, 2 पी ब्लॉक, 3 F block, 4 D block. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पी ब्लॉक. अक्रिय गॅस हा आवर्त सारणीच्या पी ब्लॉकमध्ये असतो. प्रश्न क्रमांक 13, खेरा हा रोग प्रामुख्याने कोणत्या पिकामध्ये आढळतो? ऑप्शन क्रमांक 1 भात, 2 ऊस, 3 ज्वारी, 4 भुईमूग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 भात. भात या पिकामध्ये खेरा हा रोग आढळतो. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचा गर्भकाळ हा सर्वाधिक काळ असतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हैस, 2 गाय, 3 उंट, 4 शेळी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 उंट. उंट या प्राण्याचा गर्भकाळ हा सर्वाधिक काळ असतो. प्रश्न क्रमांक 15, भारताच्या पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 अंजू राठी राणा, 2 वंदना शर्मा, 3 सुनीता चौधरी, 4 नीता कुमारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अंजू राठी राणा. अंजू राठी राणा यांची भारताच्या पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.